हाय अंगावर खादी, संग कामाची यादी. हाय अंगावर खादी, संग कामाची यादी, अशी दमदार एंट्री आमच्या दादाची. आमचा दादा लई रुबाबदार, रुबाबदार. अरे आमचा दादा लई रुबाबदार, रुबाबदार.
ताई, काय सांगाल आजच्या पत्रकार परिषदेचं महत्व?
नमस्कार, जय महाराष्ट्र. आजच्या पत्रकार परिषदेचं महत्त्व असं आहे, गेल्या 2 दिवसापूर्वीच मला महिला शहर अध्यक्षपद मिळालेलं आहे. पक्षाची जबाबदारी माझ्यावर वाढलेली आहे आणि येत्या एका महिन्याचा आराखडा मी आखलेला आहे. आपल्या भुसावळमध्ये एकूण 24 प्रभाग आहेत. प्रत्येक प्रभागामध्ये जाऊन मी प्रत्येक महिलेला स्वतः भेटून शिंदे साहेबांची शिवसेनेचं महत्त्व त्यांना कळवून देणार आहे. वार्ड तिथे शाखा हा उपक्रम मी चालू करणार आहे. शिंदे साहेबांनी आजपर्यंत लाडकी बहीण योजना अशा बऱ्याच प्रकारच्या योजना काढलेल्या आहेत. बऱ्याच महिलांपर्यंत ह्या योजना पोहोचल्या नाही आहेत, पण त्या त्यांच्यापर्यंत पोहोचवायचं काम मी करणार आहे. महिनाभरामध्ये ज्या काही महापुरुषांच्या जयंत्या असतील, जे काही कार्यक्रम असतील, त्याचबरोबर 10वी 12वीचे आताच निकाल लागलेले आहेत, त्या मुलांचा गुणगौरव सोहळा याचं नियोजन सुद्धा आम्ही आखून ठेवलेलं आहे. नगरपालिका निवडणुका लागण्याच्या शक्यता आहे, दिवाळीपर्यंत त्या लागतील. नगरपालिकेवरती शिंदे साहेबांचा झेंडा कसा फडकेल याचं नियोजन मी करून ठेवलेलं आहे. आमचे महायुतीचे आमदार माननीय श्री संजय भाऊ सावकारे यांच्यापर्यंत पण आम्ही जिथे जिथे रस्ते नाही आहेत, पाण्याचे प्रॉब्लेम भरपूर ठिकाणी आहेत, लोकांना पाणी मिळत नाहीये, त्यानंतर लाईट नाहीये, त्यांच्यापर्यंत निवेदन पोहोचवून लोकांचे हे कामं करण्याचं, प्रभागाचे हे कामं करण्याचं काम मी करणार आहे. आणि मला विश्वास आहे संजूभाऊ सावकारे हे आमच्या घटक पक्षाचे असल्यामुळे आमचं हे काम नक्की करतील. पक्ष बळकट करण्यासाठीच मी उद्यापासनं प्रत्येक प्रभागामध्ये कॉर्नर मीटिंग आणि बैठक ठेवलेल्या आहेत. या बैठकीमध्ये सभासद नोंदणीसह महिलांचा शिंदे गटात प्रवेश कसा होईल याचाही मी आराखडा आखलेला आहे. मला शहर अध्यक्षपद मिळालेलं आहे, त्याकरता मला भरपूर शुभेच्छांचे फोनही आलेत. बरेच महिलांचे फोन असे आलेत की ताई आम्हालाही पक्षप्रवेश करायचा आहे. माजी नगरसेविका यांचेही फोन आलेले आहेत. ह्या त्या पक्षप्रवेश करायला उत्सुक आहेत. त्यांचा लवकरच प्रवेश आपल्याला बघायला मिळणार आहे. त्यामुळे भुसावळ नगरीमध्ये शिंदे साहेबांचं मोठं वटवृक्ष आपल्याला पाहायला मिळणार आहे. धन्यवाद.
जनतेच्या ओठावरती नाव त्यांचंच आहे, दुखामध्ये सुखामध्ये साथ त्यांचीच आहे. दिला आवाज जेव्हा दादा धावून जातील, दिला आवाज जेव्हा दादा धावून हे वाजू दे आता डंका गुलाबराव पाटील. हा वाजू दे आता डंका गुलाबराव पाटील.
अपनी यारी में दम, ना समझना तू कम. चर्चा आपलीच हाय, उगा नडायचं नाय. जो भिडला त्याला फोडला, आपला कारभार थेटच हाय. झुंड अपना है शेरो का, उगा वाकड्यात शिरायचं नाय. कुणी किती बी करू दे हवा, नाव आपलंच गाजतय भावा. कुणी किती बी करू दे हवा, नाव आपलंच गाजतय भावा. कोणी भिडणार नाही, कोणी नडणार नाही, आपला जबराट दरारा हाय र. तुला कळणार नाही, तुला वळणार नाही, आपला डेंजर कारभार हाय र. का उडतोस र, भिडतोस र, कावळ्यांचा बनवून थवा. आपली टोळी हाय वाघाची र, तू खपशील नडशील जवा. तिथं तिथं या हवा देखू जहा, हाय आपलीच हवा. तिथं तिथं या हवा देखू जहा, हाय आपलीच हवा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.